श्री स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संकल्प कसा करावा. संकल्प म्हणजे देवासमोर आपली प्रार्थना आणि ठाम निश्चय, आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या कालावधीत, कोणत्या देवतेसाठी पारायण करतो हे सांगणे म्हणजेच संकल्प होय. चला तर मग सर्वात प्रथम आचमन करा. आचमन करताना ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून 3 वेळेस पाणी प्यावे. त्यानंतर उजव्या हातात पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, फुले, अक्षदा घ्या. आपल्या नावाचा, गोत्राचा उच्चार करा. आपले गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणावे. मी अमुक अमुक, त्या ठिकाणी आपले नाव, काश्यप गोत्राचा स्वामींचा एक सेवेकरी आहे आणि मी आजपासून अमुक अमुक या कामासाठी आपला अमुक अमुक पारायण, पूजा किंवा उपवास करत आहे. त्यामुळे आपण माझे हे कार्य निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्यावे असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे आणि त्यानंतर ते पाणी कोणत्याही झाडाला घालावे असे म्हणून त्या कामासाठी आपण संकल्प केला आहे त्या कामास सुरुवात करावी. शक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.